तर आम्ही पोचलो आहोत आता वास्तुक शांतीला. पाहू शकता, हे असं वास्तू आहे, आतमध्ये पूजा चालू आहे आणि इकडे जेवणाचं सेक्शन आहे, सगळे जेवायला लागलेले आहेत. तर पहिला आम्ही पाया पडतो. नमस्कार youtube फॅमिली, तर कसे आहात सगळे? आज आहे अक्षय तृतीया. तर सर्वात प्रथम तुम्हाला अक्षय तृतीयाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आजच्या दिवशी तुमची छान छान खरेदी हो, सोनं खरेदी असो किंवा काय वस्तू असो, तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला शुभेच्छा. तर सर्वात प्रथम मी आता आमच्या पप्पांचा फोटो आहे, तर तो फोटो काढून पूजायचा आहे. तर त्यासाठी इथे टेबलसुद्धा ठेवलेला आहे, तर टेबलावर मी फोटो पूजणार आहे आणि नंतर देवपूजासुद्धा करणार आहे. तर फोटो स्वच्छ पुसून वगैरे ठेवलेला आहे आणि आता साहेबांची आंघोळ होत आली आहे. तर साहेब हार वगैरे लावून पूजून घेतील फोटो, फोटो पूजन होईल आणि तोपर्यंत मी देवपूजा करून घेते. तर इथे देवपूजासुद्धा झालेली आहे आणि आता नैवेद्य बनवायचा आहे. तर नैवेद्यासाठी पहा इथे आंबे घेतलेले आहेत, आज आमरस करायचा असतोय.
तर हे मंडळी नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आई अंबाबाईच्या आशीर्वादाने आपला दिवस आनंदात आणि सुखात जावा. तर सर्वप्रथम सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आपल्याला अक्षय तृतीया आणि पूर्ण वर्ष असं खूप छान जावं, मजेत जावं, आनंदात जावं. तर चला, आज अक्षय तृतीया आहे, तर आपल्याला आपले वडील यांची फोटो पूजन वगैरे करायला लागते आपण. तर चला करूया तयारी, काय काय आहे ते बघूया.
तर साहेब पप्पांच्या फोटोला हार घालतात आहे. साहेब पप्पांना खूप मिस करतात.
नाम म्हणा ना. तर आज या दिव्यांचं समयांचं उद्घाटन होणार आहे. तर पहिल्यांदा लागणार आहेत आम्हाला वास्तुक शांतीला यांच्या आत्यांनी दिलेले आहेत हे. तर जॉईंट करूयात आपण.
तर खरंच ज्यांचे म्हणजे वडिलांना खूपच मिस करतोय, कारण की वडिलांनी भरपूर काही केलेलं आहे आमच्यासाठी आणि ते ह्या जन्मी तर विसरणं शक्य नाही. तर खरंच आई वडिलांची कदर करा. मला एवढंच तुम्हाला सगळ्यांना हात जोडून प्रार्थना करतो की खरंच आई वडिलांची कदर करा. आई वडील आहेत त्यांना जपा, कारण की लहानपणी त्यांनी तुम्हाला जपले. आता तुमचं काम आहे की आपण आई बापाला जपावं म्हणून. तर प्लीज विनंती आहे, खरंच आई वडील आहेत तर सगळं आहे, लक्षात ठेवा. कारण म्हणतात की घरात एखादा जुना माणूस असणं गरजेचं आहे. त्या पद्धतीनेच आपले आई वडील, कारण आता वडील नाहीत तर ती खंत मला खूप मोठी आहे, ती काय भरून काढता येत नाही. त्यामुळे ज्यांचे पण आई वडील अस्तित्वात आहेत त्यांची खरंच मनापासून सेवा करा प्रत्येकाने, एवढंच माझं सांगणं आहे तुम्हाला.
त्यातच पुण्य आहे आणि खरंच पुण्य कमवायचं असेल तर आई वडिलांकडं म्हणजे त्यांचा उपभोग पण घ्यायचा आणि त्यांची खरंच सेवा करणं आपल्या नशिबात आहे.
होय, खरंच पुण्य आहे ते.
नशिबात काय काहींच्या नसतं, ज्यांना नाही आहे त्यांना खरंच विचारा. तर खरंच आई वडिलांच्या आहे तोपर्यंत त्यांचा आशीर्वाद. तर आम्ही पप्पांना खरंच खूप मिस करतोय. तर कुठूनही पाहत असतील तर खरंच पप्पा मिस you. आम्ही सगळेच खूप आठवण काढतो तुमची.
आता इथे पहा, स्वाती दिवे जॉईंट करत आहे आणि आजच आम्ही ह्या दिव्यांचं उद्घाटन पण करणार आहोत, कारण की या समया खरंच खूप छान आहेत, छोट्या आहेत खरं खूप छान आहेत.
रश्मीने दिलेले <laughs> छान आहेत, मस्त आहेत.
होय काय? तर खरंच रश्मी thank you बरं का, जर तू हा ब्लॉग बघत असतील तर. खूप छान अशा समया आहेत या आणि खरंच सगळ्यांना आवडलेल्या आहेत आमच्या घरात.
तर आज आपण यांचं उद्घाटन करून बघूया समयांचं. तर हे पहा, इथे नवीन पंत्या लावलेल्या आहेत समया. नेहमी आमच्या पप्पांचा आशीर्वाद असू दे आमच्या माग. आहेच म्हणा, त्यात काय विषय नाही.
वाडवडिलांचे फोटो पूजायचे असतात आणि त्यांना नैवेद्य वगैरे दाखवायचा असतोय. तर तुम्ही सुद्धा काय काय करता ते कमेंट करून सांगा. <laughs>
तर स्वाती मगा तर ना आमरस करायला, बघूया झालाय का नाही आमरस. तिचा आमरस तयार झालाय का नाही बघूया. चला चला. ए बायको, आमरस झाला का तुझा? अरे वा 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 वा, झकास आमरस झालेला आहे बघा इथं. तर छान असा दिसतोय आमरस. तुला कसं वाटलं का आमरस मी केलाय ते?
मी केलाय.
तू केलं? बरोबर, छान आहे छान आहे, आमरस मस्त आहे. आणि काय आहे त्याच्यात?
वडी.
वडी?
हा.
कसली वडी?
ह्याची आळूची वडी.
आळूच्या वड्या आहेत का? अरे वा वा वा, जबरदस्त, एकच नंबर.
आता याला तळायचंय अजून. तर आमरस मी पहिल्यांदा आता फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे तुम्हाला थंड आवडतो ना.
Yes yes, okay.
भात झालाय, भाजी व्हायची आहे अजून, बरंच काय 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 व्हायचंय.
बर, ठीक आहे. तर आता मस्तपैकी नाश्ता झालाय आणि मॉर्निंग डेझर्टला स्वातीने आईस्क्रीम दिलेली आहे, मँगो आईस्क्रीम, मँगो flavour, खूप छान आईस्क्रीम केलेली आहे. तर या सगळेजण आईस्क्रीमचा आस्वाद घ्यायला. तर चला आईस्क्रीम खाऊन घेऊया. और जो मिलेगा भगवान के नाम से सब कुछ अच्छा होगा. तर निवद तयार झालेला आहे आणि स्वाती निवेद दाखवत आहे आता पप्पांना, पाहू शकता.
तर आज आमच्या इथं आमच्या नातेवाईकांमध्ये वास्तुशांती आहे. तर स्वातीच्या आग्रहाने आणि त्यांचं पण निमंत्रण आले, तर चला जाऊया, बघूया, वास्तुशांतीला जाऊन येऊया. तर चला पहिला गिफ्ट काहीतरी बघूया, त्यानंतर जाऊया वास्तुशांतीला. तर भर उन्हात बघा आलेले आहेत.
तिकडनं जाऊया की पुढनं असेल.
हे घर आमचं इथं जवळच आहे आणि हे इथं हे घर आहे, इथं कार्यक्रम आहे. तर चला.
तर आम्ही पोचलो आहोत आता वास्तुक शांतीला. पाहू शकतो हे असं वास्तू आहे, आतमध्ये पूजा चालू आहे आणि इकडे जेवणाचं सेक्शन आहे, सगळे जेवायला लागलेले आहेत. तर पहिला आम्ही पाया पडतो. हा, तुमची बहीण गेली. आम्ही आहोत ना.
माझी बाई आहे की म्हणून तर चांगलं आलं होतं.
हो, छान झालंय, मस्त झालंय. तर आता पहिला गिफ्ट देतो आणि मग निघतो. तर हे आहे किचन. तर असं मस्त घर आहे आणि वरती सुद्धा आहे.
तर वरती पहिल्या मजल्यावर ह्याप्रमाणे आहे. ही एक अशी रूम आहे आणि मस्त स्पेसेस, असं बाल्कनी मोठी आहे. व्ह्यू खरंच खूप छान येतो इथनं, पाहू शकता. आणि शेजारीच फोटोन अपार्टमेंट आहे.
टेरेस कनेक्टच आहे की. तर असं हे फोटोन अपार्टमेंट छान आहे, घर खूप छान आहे.
तर आम्ही आत्ताच जाऊन आलेलो आहोत वास्तुशांतीला. तर सगळ्यांसंग गाठीभेटी झाल्या, मस्त वाटलं. तर अशाच वेळेला म्हणजे कार्यक्रमच्या वेळेलाच एकमेकांसंग भेटू शकतो आपण, इतर वेळेला तर सगळेजण आपापल्या घरीच असतात. तर छान वाटलं, आजचा दिवस मस्त गेला. आणि पुन्हा एकदा तुम्हाला अक्षय तृतीयाच्या खूप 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 शुभेच्छा. तर पुन्हा भेटूयात अशाच नवीन एका व्हिडिओला. तर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.
है, ये तो सच है कि भगवान है।